नमस्कार. Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार पंचवीस विभाग कवितासाठी मी पुण्याहून वर्षा विलास सडकर माझी पुस्तक नावाची Kavita सादर करत आहे. एकदा आसुसलं ग्रंथालयातील पुस्तक माणसाजवळ यायला, पण या डिजिटलच्या दुनियेत कोणाला आहे हो वेळ त्याच्याकडे पाहायला. वाढदिवसांच्या शुभेच्छांसाठी असते हल्ली पुष्पगुच्छांची खैरात. कधीतरी द्या ना हो पुस्तकातील शब्दांनाही वाट. पुस्तकांनाही आठवतंय ते पिंपळाचं पान आणि बालपणीतील हरवलेलं मामाचं पत्र. निपचिप पडलंय हो आता ते, कारण हरवलंय त्याचं आता मायेचं छत्र. वाटतं असं कधीतरी कोणाचा तरी स्पर्श होईल, वाटतं असं कधीतरी त्याला कोणाचा तरी स्पर्श होईल, वाळवीतील नवजीवन देईल. खरंच अचानक एक दिवस पुस्तक कोमल स्पर्शाने शहारून आलं, जणू जीवनात त्याच्या नवचैतन्य आलं. वाळवी झटकून तिने त्याला हृदयाशी घेतलं, वाळवी झटकून तिने त्याला हृदयाशी घेतलं, जणू तिच्या श्वासांनी त्याला जपण्याचं वचन दिलं. हळूच तिने पुस्तक कपाळी लावलं, हळूच तिने पुस्तक कपाळी लावलं, पुस्तकाला मात्र नवजीवन भेटलं, पुस्तकाला मात्र नवजीवन भेटलं. धन्यवाद.